सर्वप्रथम सर्व प्रतिनिधींनी बाळासाहेब ठाकरे यांचं दर्शन घेत त्यांना फूल व हार घालून त्यांचा आशीर्वाद घेऊन सुरुवात केली. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. अरविंद सावंत आणि अनिल देसाई यांनी शक्ती प्रदर्शन करत ढोल ताशे आणि सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह मोठ्या उत्साहात अर्ज भरले. त्यावेळी त्या ठिकाणी आदित्य ठाकरे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्या ठिकाणी उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता मोठ्या प्रमाणात पोलीस फौज ताफा त्या ठिकाणी सज्ज करण्यात आला होता आणि सर्वांनी अर्ज भरल्यानंतर आपापल्या प्रचाराला लागले.